भारताच्या निवडणुकांचे सध्याचे निकाल, चारशे पारच्या गप्पा मारणारे सगळे नेते आणि विसंबून राहणारे छोट्या छोट्या प्रादेशिक पक्षावर, या सगळ्यांचा जर लेखाजोखा पाहायचा म्हटलं तर उद्धव ठाकरे नावाचा व्यक्ती महाराष्ट्रातला एक संघर्ष योद्धा आहे आणि दुसऱ्या बाजूला त्याच उद्धव ठाकरेंच्या सोबत शरद पवार असतील, नाना पटोले असतील, संभाजी ब्रिगेडचे मनोज आखरे असतील, ह्या सगळ्या लोकांनी महाराष्ट्र अख्खा पिंजून काढला. प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक उमेदवारांपर्यंत चिन्ह ज्यावेळेस गेलं त्यावेळेस ते चिन्ह घेऊन परत ते मतदारांपर्यंत पोहोचले आणि महाराष्ट्रात एक नवीन राजकीय वादळ महाविकास आघाडीच्या निमित्ताने निर्माण झालं. उद्धव ठाकरेंनी man of the match, man of the series जरी जिंकली असली तरी दुसऱ्या टीमनी मात्र तो चषक पळवला आणि निसटता विजय झाल्यामुळं कदाचित बऱ्याच गोष्टी ह्या तशा चर्चेला गेलेल्या नाहीत. म्हणजे सक्का भाऊ कसा पक्का वैरी असतो याचं उत्तम उदाहरण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांच्या संबंधावरून लक्षात येतं की उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडलेला असताना सुद्धा भाऊ भावाच्या मदतीला आला नाही, परंतु भाऊ ज्यांनी पक्ष फोडलाय त्यांच्या बाजूने जाऊन ज्यावेळेस उभा राहतो त्यावेळेस मात्र महाराष्ट्रामध्ये आश्चर्य म्हणजे आश्चर्य करण्यात आलं. आणि त्याच भावानी ज्यावेळेस ज्याच्या सोबत गेला होता त्यांच्या नेत्याला अर्थात प्रधानमंत्री महोदयांना ज्यावेळेस बिनशर्त पाठिंबा दिला त्यावेळेस मात्र अजून महाराष्ट्राच्या भुवया उंचावल्या गेल्या. परंतु महाराष्ट्रामध्ये ईव्हीएम असेल किंवा एक सत्ताधारी पक्षाचं धडपडत का असेना त्यांनी कसं तरी तीनशे चाळीस पर्यंत गेले. बहुमताला तर म्हणजे बहात्तर पर्यंत जावं लागत होतं आणि ज्यावेळेस बहुमताचा आकडा कमी वाटतोय, कमी होतोय असं ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस मग नितीश कुमार असतील, चंद्रबाबू असतील, ह्या सगळ्यांची मदत घेऊन मोदीजी सत्तेवर आले. त्यांचं तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीत मनपूर्वक अभिनंदन. पण मित्रांनो, तुम्हाला मात्र सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय जिजाऊ. माझे बरेच मित्र हे आता नवीन जॉईन झालेले आहेत आणि त्यांना माझी एवढीच विनंती आहे की जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपण नेहमी वेगळ्या वेगळ्या मुद्द्यावर वेगळ्या वेगळ्या चर्चा वेगळ्या वेगळ्या विषयाला धरून करत असतो. त्यावेळेस आपली माणसं जोडली गेली पाहिजे.
रामकृष्ण हरिमाऊली. आणि मग ही सगळी माणसं ज्यावेळेस खरं बोलत असतील, खरं ऐकत असतील, त्यावेळेस बरं बोलण्यापेक्षा खरं बोलणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे, हेही लक्षात ठेवा. मी चर्चा उद्धव ठाकरेंसंदर्भात करत होतो. उद्धव ठाकरेंचे नऊ गड आले म्हणजे महाराष्ट्रातला तसा प्रमुख, म्हणजे ज्या पक्षाला फोडलं होतं, ज्या पक्षाचे आमदार खासदार पळवले, त्या पक्षाच्या नेत्याने खचून न जाता निष्ठावंत मावळ्यांच्या शिवसैनिकांच्या जीवावर पक्ष उभा केला, सोबत राहिले. जे सोबत आहेत त्यांना घेऊन त्यांनी त्या ताकदीनं ज्या पद्धतीची व्यूहरचना, म्हणजे बघा एक साधं उदाहरण सांगतो. ज्यावेळेस देसाई साहेब जे शिवसेनेचे सचिव आहेत आणि त्यांच्या विरोधात एक बलाढ्य उमेदवार जो की तिथला मुंबईचा स्थायी समितीचा अध्यक्ष राहिलेला, खासदार राहिलेला शेवाळे साहेब, ज्यांच्याकडं प्रचंड पैसा आहे, पण त्या माणसाला सुद्धा निवडणुकीत हरवणं आणि तेही मुख्यमंत्र्यांच्या माणसाला एवढं सोपं नव्हतं. तिथं सुद्धा त्यांनी ज्या पद्धतीचा विजय मिळवला हा महत्वाचा विजय आहे. अरविंद सावंत साहेबांचा महत्वाचा विजय आहे. मुंबई असेल किंवा कोकण असेल, तसा शिवसेनेचा बालेकिल्ला गडच म्हणायला हरकत नाही. आणि मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्र तर ठाकरेंचा किंवा शिवसेनेचा श्वासच आहे, कारण तिकडूनच बरीच शक्ती महाराष्ट्रात आजपर्यंत बाळासाहेब ठाकरेंपासून, उद्धव ठाकरेंपासून आज आदित्य ठाकरेपर्यंत शिवसेनेला मिळत आलेली आहे. एवढं सगळं वातावरण असताना तीन जागा मात्र, आणि खास करून चार महत्वाच्या जागा. सगळ्यात पहिली म्हणजे चंद्रकांत खैरे साहेब आता तरी निवडणुकीमध्ये निवडून यायला पाहिजे होतं. तसं त्यांचं ग्राउंड लेवलला कदाचित शिवसेनेचं नेटवर्क त्यांचं जे काही जुनं पुराणं आहे तेच, आणि आता अंबादास दानवे साहेबांच्या नेतृत्व ते जर सोडलं तर त्यांनी लोकांमध्ये काय काम केलं असेल नसेल, परंतु जी काही महाविकास आघाडीची हवा होती त्याच्यामध्ये खैरे साहेबांचा नक्कीच फायदा व्हायला पाहिजे होता. पण तिथं तीन उमेदवार असल्यामुळे विद्यमान खासदार एम I एमचे, परत शिंदे गटाने जो काही दिला तो, आणि खैरे साहेब, पण तिथं ह्या दोघांच्या भांडणात शिंदे गटाचाच मात्र पुढे निघून गेला. आणि ज्या लोकांचं धनुष्यबाणावर प्रेम आहे ते पळवलेल्या लोकांना त्याचा फायदा झाला की काय, किंवा एक मराठा आरक्षणाची जी काही एक इन्कमन्सी होती, जी काही वातावरण निर्मिती होती, त्याचा फायदा कदाचित त्यांना झालेला असावा असं नाकारता येणार नाही. तसं मराठवाड्यामध्ये सगळे म्हणजे जे काही खासदार निवडून आले ते बऱ्यापैकी मराठाच आहे.
दुसरा महत्वाचा उमेदवार मुंबईचा म्हणजे राजन विचारे साहेब ठाण्यामध्ये विद्यमान खासदार होते आणि त्यांचं चांगलं काम होतं आणि निष्ठावंत म्हणजे आनंद दिघे साहेबांच्या काळापासून त्यांचं जे शिवसेने प्रती नातं होतं, उद्धव ठाकरेंच्या अगोदर बाळासाहेब ठाकरें प्रती जी श्रद्धा होती आणि त्यांचं जे काम होतं, निष्ठावंत शिवसैनिक म्हणून जी पोच होती, जी खैरे साहेबांना सुद्धा लागू पडते, ते निष्ठावंत माणसाची फार मोठी शिदोरी त्या माणसाच्या पाठीशी असताना सुद्धा लोकांनी त्यांना कमी मतदान केलं आणि इतर पैशाचा किती महापूर आला असेल हे वेगळं गोष्टीत सांगायची काही गरज नाही, कारण शेवटी मुख्यमंत्र्यांचा त्या ठिकाणी बालेकिल्ल्यामध्ये उद्धव ठाकरेंचा विजय होणं हे तर खरं प्रधानमंत्री उद्धव ठाकरेंनी झाल्यासारखं आहे किंवा जवळ गवसणी घातल्यासारखं आहे. त्याच्याबरोबर तिसरा महत्वाचा पराभव म्हणजे पलीकडं सिंधुदुर्ग रत्नागिरी, जिथं राणेसाहेब विरुद्ध विनायक राऊत होते किंवा विनायक राऊत विरुद्ध राणे होते, म्हणजे त्यांची पोरं, त्यांची भाषा, राणेंचं एकंदरीत बॉडी लँग्वेज, एवढ्या सगळ्या महाराष्ट्राला सगळ्या गोष्टी माहीत असताना सुद्धा महत्वाच्या विषयावर मात्र तिथं निवडणूक झाली नाही आणि चुकीच्या माणसाला त्या ठिकाणी लोकांनी सुद्धा स्वीकारलं की काय असं म्हणायला हरकत नाही. आणि महाराष्ट्राच्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा ना महागाईबद्दल बोललं गेलं, ना बेरोजगारीबद्दल बोललं गेलं, ना शेतकरी बापाबद्दल बोललं गेलं, ना त्याच्या आता जी काही खते बी बियाणे आहेत, महागाई वाढलेली आहे त्याच्याबद्दल बोललं गेलं, पीक विमा तर अजिबात मिळालेला नाही, शुद्ध सगळी फसवणूक आहे, बेरोजगारी तरुणांची भयानक वाढते, म्हणजे अशा असंख्य ज्या काही घटना आहेत, चकार शब्द या देशाच्या निवडणुकीमध्ये झाला नाही. ज्या पद्धतीची टप्प्याटप्प्याने महागाई आणि ह्या सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहेत आणि सगळ्या गोष्टी झालेल्या असताना सुद्धा याच्यावर कुणीही न बोलणं हे सगळ्यात मोठी अवघड गोष्ट आहे आणि याही गोष्टीकडे आपण बारकाईनं पाहणं गरजेचं आहे. तरी सुद्धा या सगळ्यातून स्पेस महाविकास आघाडीनं सत्ताधारी कळपातून ज्यांचे पंचेचाळीस अठ्ठेचाळीस पारचे स्वप्न होते तिकडं चारशे चारशे तर सोडा, इकडं पंचेचाळीस सोडा, यांना म्हणजे बारा तेरा सुद्धा पूर्ण करता आले नसते कदाचित, ते कसे तरी रडत पडत पुढे गेले. म्हणजे अजित पवारांचं तर खातच बंद पडलं असतं जर तटकरे साहेब नसते आले. शिंदे साहेबांनी तरी सात जागा जिंकल्या, परंतु ते सातही मूळ उद्धव ठाकरेंचेच आहेत, पण ते खासदार पळवले होते आणि परत त्यांच्यासोबत गेले, मग जो काही प्रपंच व्हायचा तो झाला.
पण मला सत्ताधाऱ्यांची सत्ता असताना सुद्धा, मग केंद्रात असो किंवा राज्यात असो, महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेने, मी बऱ्याच दिवस झालं लाईव्ह आपल्या समोर आलो नाही, बऱ्याच दिवसांनी बोलतोय, कारण मी तीन चार दिवस याच गोष्टीचा विचार करत होतो की आज महाराष्ट्राला जी गरज आहे, लोकांच्या मनामध्ये जी खतखत आहे, लोकांनी जी बटनातून व्यक्त केली, समन्वयाचा अभाव बऱ्यापैकी होता, समन्वय नव्हताच खास करून, पण बऱ्याच ठिकाणी समन्वय संवाद नसल्यामुळं जे काही नुकसान झालेलं आहे, जे काही नुकसान करण्याचा प्रयत्न म्हणजे जो काही झालेला त्याच्यामधून सुद्धा महाविकास आघाडीने, ठाकरेंनी, पवारांनी किंवा पटोलेंनी किंवा गांधींनी जो काही देशभरात आणि महाराष्ट्रात म्हणजे वेगळाच ट्रेंड निर्माण करून सगळं कसं आपल्या ताब्यात आणण्याचा प्रयत्न केला आणि कार्यकर्त्यांनी जी काही दाद दिली ती वाखाणण्याजोगी आहे. आणि इथंच महाविकास आघाडीचा, ठाकरेंचा विजय आहे. म्हणून मी जे सुरुवातीला शब्द वापरला होता, खरंच संघर्ष योद्धा जर कोण असेल, फुटलेला पक्ष आणि सगळं हातातून गेलेला असताना ते म्हणजे उद्धव ठाकरे, ज्यांनी पक्षाला एक चांगली उभारणी दिली आणि चांगलं बळ सुद्धा दिलं. मी काय त्यांची वकिली करण्यासाठी आपल्या समोर नाही किंवा मी त्यांचं कौतुक करण्यासाठी सुद्धा आपल्या समोर नाही. मला या माध्यमातून एवढंच सांगायचंय की तुम्ही कितीही वाईट, कुचकं किंवा सुडाचं घाणेरडं राजकारण करा, लोक नेहमी चांगल्या लोकांच्याच पाठीशी राहतात. भले तुम्ही कितीही लोकांना भूलतापांना बळी पाडला असेल तरी लोकांचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर मात्र तुम्ही चकार शब्द बोलत नाही. अहो, ज्या व्यक्तीने बिनशर्त पाठिंबा दिला, मी मगाशी राज ठाकरे साहेबांचं उदाहरण काढलं होतं, दिलं होतं, आणि त्याच राज ठाकरेंना शपथविधीला निमंत्रण नाही, बोलवलेलं नाही. साडेआठ हजार लोक त्या ठिकाणी तुम्ही बोलवले होते आणि ज्या राज ठाकरेंनी पाठिंबा दिला, साधं चार ओळीचं पत्र नाही, फोन नाही, कुछ नाही, कुछ नाही. याचा अर्थ असा आहे, हे सगळं कसं संशयास्पद आहे. देशाच्या प्रधानमंत्री पदाची शपथविधी होता हो, आणि तुम्ही त्यांच्यासाठी प्रचार केला होता, आणि तरीही अशा गोष्टी जर घडल्या असतील आणि असं जर असेल तर मग हे विचार करायला लावणारी गोष्ट आहे. म्हणून मला या विषयावर बोलायचं होतं. पण उद्धव ठाकरेंनी त्यांची मात्र त्यांनी म्हणजे कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे आणि वेगळ्या वेगळ्या षडयंत्राच्या निमित्ताने किंवा वेगळ्या वेगळ्या ह्यांनी त्यांनी त्यांचं कुभांड कितीही प्रयत्न केला तर ते यशस्वी झाले नाहीत. मला एक महत्वाचा मुद्दा, बरं झालं आनंद पाटील सरांनी त्या ठिकाणी कमेंटमध्ये टाकला. कमेंट तुम्ही जेवढ्या टाकाल त्याच्यावर बोलायला मलाही आवडेल आणि ते खरं तर तुमच्या मनातली भूमिका, तुमचं मत ते चांगल्या शब्दात, म्हणजे मला वाईट बोलून तुम्हाला काहीच मिळणार नाही, पण मी जर चांगलं बोललं तर महाराष्ट्रापर्यंत तो एक चांगला विषय जाईल, म्हणून तुम्ही कमेंट केलं तरी मी त्याच्यावर बोलेलच. तर तो महत्वाचा मुद्दा म्हणजे लोकसभा सुद्धा महाविकास आघाडीने जिंकली काही जागा सोडल्या तर, आणि नितीश कुमारांनी किंवा त्या चंद्रबाबूंनी नसता पाठिंबा दिला तर मोदी साहेब प्रधानमंत्री झाले नसते, शक्य नव्हतं तेवढं. मग परत पळवापळवी करावी लागली असती खासदार. हा विषय तेवढाच महत्वाचा आहे. मला येणारी जी विधानसभा आहे त्या विधानसभेवर आता कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे आणि विधानसभा परत एकदा ह्या लोकांच्या ताब्यात घेऊन महाविकास आघाडीचा, इंडिया आघाडीचा, पुरोगामी महाराष्ट्राचा भगवा त्या मंत्रालयावर फडकला पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि मग शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्न असतील, बेरोजगारांचे प्रश्न असतील, कायमस्वरूपी जी पेन्शन बंद पडली ती परत एकदा सुरू, असंख्य नीट परीक्षेमध्ये घोटाळा झाला, चकार शब्द केंद्रातलं कुणी बोलायला तयार नाही. म्हणजे हे कुणाचे पाप आहेत, कोण हे सगळं म्हणजे करतं आणि चकार शब्द काढत नाहीत त्यांचे, म्हणजे तोंड बंद करून गप्प बसायचं आणि दुसऱ्याच्या चुका असतील त्या मात्र ही लोक म्हणजे वचका काढून त्या ठिकाणी बोलतात. हे फार दुर्दैवी आहे, हरकत नाही. परंतु महाराष्ट्राला एक चांगला मेसेज देशाला जो काही गेलेला आहे तो महाराष्ट्रातून गेलेला आहे, उत्तर प्रदेशातून गेलेला आहे आणि लोकांमध्ये सरकारप्रती प्रचंड जे काही केंद्रात सरकार आता काल झालंय आणि पूर्वीही होतं आणि मग त्यांचे त्या त्या राज्यातले त्यांचे पक्ष आणि मग तिथं सत्ता असेल तर या सगळ्या लोकांना यांच्या म्हणजे जुमलेबाजीला लोक कंटाळलेले आहेत, म्हणून की काय असा कल दिला असावा, असा एक साधा कयास आहे. बाकी आपण सुज्ञ आहात. आणि सगळ्यात महत्वाचं मनोज जरांगे पाटलांचं आरक्षणाचं आंदोलन, हा जो काही महाविकास आघाडीचा जो काही लोकसभेमध्ये विजय झाला आणि सरकारचा तसा नैतिकदृष्ट्या जो काही पराभव झालेला आहे, खरंच मराठा आरक्षणाचा प्रश्न महत्वाचा आहे. जरांगेंनी जी भूमिका घेतली आणि कदाचित जरांगे दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे विधानसभेला सगळ्या सगळ्या जातीचे उभे करणार म्हणले, तो जर पॅटर्न झाला तर मग सत्ताधाऱ्यांना पाच दहा वर्ष तिकडं कैलास पर्वतावरच जाऊन बसावं लागेल अशी परिस्थिती नाकारता येणार नाही. आणि तीच परिस्थिती भविष्यात लोकांच्या मनात जो राग आलेला आहे, परत तिसरा दिवस आहे जरांगे पाटील, खरं तर त्यांनी त्यांच्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे. जान है तो जहान आहे, ते जर निरोगी नसतील तर मग समाजाला कितीही तुम्ही दिलं, कुठलाही समाज असू द्या आणि कुठलाही माणूस व्यक्ती असू द्या, पोट कधीच कुणाचं भरत नाही, समाधानी कधीच माणूस होत नाही आणि सतत पाहिजे असतं. पण तुम्ही जर राहिला तर ते सगळं तुम्ही देऊ शकाल अशी अपेक्षा आहे आणि असं नाकारता येणार नाही. आपण सगळे संपर्कात राहूया आणि जास्तीत जास्त महत्वाच्या विषयावर कुणावरही चांगली चांगली भूमिका आपण किंवा चांगली टीका आपण करूया, पण अत्यंत वाईट किंवा याच्यामध्ये आपल्याला बोलायला नको असं मला वाटतं. म्हणून धन्यवाद. योद्धे योद्धेच असतात, मग ते जरांगे असो किंवा ठाकरे असो, तुलना दोघांची होणार नाही. परंतु जरांगे हे समाजात आज घराघरापर्यंत ज्या पद्धतीनं पोचले त्याचा आदर्श सगळ्यांनी तुम्ही आम्ही घेतला पाहिजे आणि आपलं नेतृत्व डेव्हलप केलं पाहिजे. आणि मग हे जे असे चुकीचा प्रचार करून सत्तेवर येतात त्यांना मग तुम्ही चांगले पर्याय होऊ शकता, एवढंच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. शेअर करा जास्तीत जास्त.